हाय, माझं नाव आहे अमृता अरुण Dhivar. माझं पूर्ण नाव आहे. अम, आज माझी मम्मी झेंडूची फुलं पन्ने पन्न्या राहते का आपल्या अशा, त्याची झेंडूची फुलं बनवणार. हे बघा, या असे होतं, त्या असे प प्रकारे होता ते. आता तुम्हाला माझी मम्मी ते समजवीन आणि दाखवील, ते ध्यान लावून तुम्ही बघजो.
हाय यूट्यूब फॅमिली, जय भीम सर्वांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? जेवण झाले का? आज मी तुम्हाला हे बघा, हे फुलं मी आधी बनवलेले आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान असे दिसतात. हे आपले झेंडूचे फुलासारखे दिसताय की नाही, तसेच फुलं मी आता तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा, अशा ज्या आपल्याकडे अशा पिशव्या असतात, आपण फेकून देतो, तर त्याचा वापर कसा करायचा घरातल्या डेकोरेशनला. मी हे जे बनवले वेगळे वेगळे फुलं मी आज बनवणार आहे. तर याचा वापर कसा करायचा आज तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. मी अशीच काही रिकामी असली का काही ना काही मी बनवत असते आणि मला आवडतं आपल्या घर सजवायचं.
पुढे दाखव.
असं नाही आपण घरामध्ये आता असं बसलेलो आहे, असं टाइमपास करत काही ना काही करत राहायचं, त्यामुळे आपला टाईम बी जातो आणि नवीन काहीतरी शिकायला बी मिळतं आपल्याला. ते बघा, असं करायचं, फोल्ड करून घ्यायचं त्याला व्यवस्थित, असं करायचं. त्यासाठी स्टेपनर लागेल आपल्याला. खूप दिवसाचं मला बनवायचं होतं पण स्टेपनर नव्हतं ना माझ्याकडं. डबल झाली. जर तुम्हाला टाईम मिळत नसेल, तुम्हाला जर बनवायचं असेल, असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की बराबर बनलं का नाही बनलं. हे बघा, असं करायचं. तर आपण याला स्टेपनर मारू. स्टेपनर बरोबर मध्यभागी मारायचं, म्हणजे ते गेंदा फुलं बनवायला आपल्याला बराबर जमलं पाहिजे. हे बघा असं. आता एक ह्या साईडनं मारायचं.
हे बघा मारलं. आता आपण याचं निशाण पाडून घेऊया. असं कुठलंही झाकण घ्यायचं असं. मी याच्या अगोदर पन्नीचे बनवून बघितले होते, पण मला पन्नीचे एवढे व्यवस्थित नाही वाटले म्हणून मी या कॅरी बॅगीचा वापर केलेला आहे. असे अलग अलग मी हे पण दोन, आता हे दोन बनवून दाखवते तुम्हाला. नवीन नवीन मी घरामध्ये खूप काही बनवत असते. आधीपासूनच मला हौस आहे, घरात काहीही बनवत असते मी. आणि कुठं आपण असं सहज फेकून देत असतो या कॅरी बॅगी, तर त्याचा वापर कसा करायचा फुलं बनवायला ते तुम्ही आज या व्हिडिओमधून बघा. हे बघा, आता आपण याला काटायचं. आणि माझा व्हिडिओ कुठे कुठून कुठून बघतायत तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज आम्हाला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्ट बिगर काहीच होऊ शकत नाही. सपोर्ट असला तर मी असंच काही ना काही नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओमधून घरात कसं डेकोरेशन आपण घरी बसल्या बसल्या कसं करायचं. आज बाजारात तोरण घ्यायला गेलं तर अडीचशे दोनशे रुपये असे सहज चालले जातात. तर आपण हे प्लॅस्टिकच्या या कॅरी बॅगीचा आपण दरवाजाचं तोरण बनवणार आहे मी. आता सध्या मी तुम्हाला फक्त एवढंच दाखवते फुलं कसे बनवायचे. गेंदा फुलं आता एवढं दाखवल्याच्या नंतर माझं पूर्ण तोरण मी जेव्हा तयार करेन ना तेव्हा मी तुम्हाला डबल एक व्हिडिओ टाकेन. मला नक्की सांगा कसं झालंय ते फूल. असं करायचं सोपं एकदम, कोणीही करू शकतं. हे बघा कसं झालंय.
मम्मी
आता याचं दाखवते लाल कलरचं.
बस.
कर कर थांब थांब.
थांब, माझ्याकडे कर.
हे बघा, कोणीही बनवू शकतं. बघा छोट्याशा पन्नीचं माझ्या मुलीनं बनवलेलं आहे अमृताने. बघा किती छान असं बनवलं, छोटं मोठं. या मापाने आपण जसे बनवायचे आपल्याला गेंदा फुल तसं बनवू शकतो आपण. बघा कसे आवडले तुम्हाला नक्की सांगा मला.
हे बघा, हे कसे बनवलेले आहे त्यांना. प्लीज एक लाईक करा, कमेंटमध्ये आम्हाला पाठवा तुम्हाला कसे आवडले ते. Thank you.